बोलतोय. मला आजही शेतकऱ्यांचे फोन आले, साहेब पैसे नाही मिळाले. आणि पैसे बाजूच्या मंत्र्यांनी मान्य केलं. आणि विशेष म्हणजे रब्बी पिकामध्ये जे आमच्याकडचं धान पीक आहे, भात पीक, त्याला कोटा ठरवून दिला. अरे जरा धान उत्पादक शेतकरी असतील कोणी, भात उत्पादक शेतकरी, आज त्या उन्हाळी धानाचे, ज्याला रब्बीचं धान म्हणतो आम्ही, कोटा ठरवून दिला. निम्म्यापेक्षा अधिक धान आजही पडलेले आहे, कोणीच घ्यायला नाही. 1700 रुपये. आज मला तालुका अध्यक्षांचा फोन आला, साहेब हा सभागृहामध्ये आवाज उठवा, मंत्री महोदयांना सांगा, मुख्यमंत्री महोदयांना सांगा की आमचं उर्वरित धान घ्यायला सांगा. 1600 आणि 1700 रुपये क्विंटलनी धान मागतायत. हमी भाव 2300 रुपये आहे आणि व्यापारी 1700 रुपये 1800 रुपयांनी तो धान खरेदी करतायत. म्हणून हे उरलेलं धान खरेदी करून त्याची मुदतवाढ करा आणि आम्हाला जो कोटा दिला आहे तो वाढवून द्या. अध्यक्ष महोदय, धानाचं उत्पादन साधारण इकडे कोकणात किती होतं हेक्टरला एकराला माहीत नाही मला, पण आमच्याकडे साधारणतः 12 क्विंटल आणि सरकारचं धोरण जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारचं 12 ते 16 क्विंटल होत असताना आता उन्हाळी धानामध्ये हे पीक किमान 15 ते 18 क्विंटल होतं पर एकर, पर एकर. आणि खरेदीचा निकष काय लावलाय? जेवढं लावलं असेल त्याच्या एकराच्या मागे 8 क्विंटल खरेदी केली जातं. अरे जेवढं उत्पन्न होत असेल तेवढं खरेदी करा ना, कुणाच्या बापाचं काय जातं? जेवढं झालं असेल तेवढं दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे सरकार म्हणून, सरकारची जबाबदारी आहे ती. अर्ध घ्या, अर्ध कुठे विकणार? कसा सर्वाइव्ह करू शकेल तो? कसा सावरू शकेल तो? एवढी अक्कल नाही, इतका बेअक्कलपणा असू शकतो संबंधित लोकांनी त्या खुर्चीवर बसला असेल त्यांना पूर्ण धान घेतले पाहिजे. आज पावसाळा सुरू झाला, गरीब शेतकऱ्याच्या घरात साठवणुकीला जागा असते, व्यापाऱ्याकडे 1800 रुपये 1700 रुपये प्रमाणे सर्व तो विकण्याचं काम अध्यक्ष महोदय सुरू झालेलं आहे. म्हणून मला विनंती आहे या ठिकाणी चर्चा करत असताना की बाधित शेतकऱ्यांचं काय? तुम्ही निकष बदलवला, जीआरच बदलवून टाकला. निवडणुकीच्या पूर्वी एक जीआर छाती ठोकून डोकं आपटून काय सांगितलं? त्यावेळेचा 1 जानेवारी 2024चा जीआर होता. त्या जीआर मध्ये कोरडवाहू पिकासाठी 13,500, बागायतीसाठी 27,000 रुपये होता, फळबागासाठी 36,000 रुपये होता. आणि ही मदत अवकाळी पाऊस किंवा राज्यामध्ये अवेळी पाऊस याला 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा होती. अध्यक्ष महोदया, 30 मे 2025ला जीआर काढला आणि आता कोरडवाहूसाठी 8,500, बागायतीसाठी 17,000 आणि भास्कर साहेब फळबागांसाठी 22,000 आणि त्याची मर्यादा 3 हेक्टरवरून 2 हेक्टर केली. म्हणजे निवडणुकीत मतं घेण्यासाठी शेतकऱ्यांना फसवायचा, फार मोठा GR काढून दाखवायचा, शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे म्हणून छाती खोलून दाखवायची, मोठी छाती फुगवून दाखवायची, आणि आता देत असताना तुमचे हात आकडते का घेता? तुमच्या हाताला लकवा मारल्यासारखं शेतकऱ्यासाठी का करता? का लकवा मारतो शेतकऱ्यांचं नाव आल्यानंतर? उद्योगपतींना 3-3 हजार कोटी रुपये देताना लकवा मारत नाही, सुप्रीम कोर्टानं हस्तक्षेप करावं लागतं एका मोठ्या कंपनीला, उद्योगाला देत असतात. आणि शेतकऱ्यांना देताना GR वाढवून द्यायला पाहिजे. महागाई, आलेलं संकट, झालेले उत्पन्नात घट, न मिळणारे दर हे वाढवायला पाहिजेत की कमी करायला पाहिजे? उलट हे वाढवून देत आहे. ठेकेदारांचे पैसे वाढवून द्यायचेत आणि इकडचे कमी करायचेत. हा दुपट्टी आणि दुतोंडी भूमिका अध्यक्ष महोदय या सरकारची आहे. सांगितलं, हे सगळ्या खतांचे भाव प्रचंड वाढलेत मागच्या वर्षाच्या तुलनेत. म्हणजे खरं तर निकृष्ट बियाणे. पुढे आज कृषी मंत्री नाही आहे, काय सांगावं भास्करराव, तुम्ही त्यांचा उल्लेख केलात की नाही मला माहीत नाही. हा मंत्री कोण आहे तर मुंबईचे पालकमंत्री महोदय आहेत. सगळं आपला अधिकार आहे, आनंद आहे आम्हाला. जे होते ते जलसंधारणवाले तेही गेले. म्हणजे शेतकऱ्यांची चर्चा, मातीच्या राबणाऱ्या, मातीत घाम घालणाऱ्या माणसाच्या न्याय हक्कासाठी चर्चा, आणि सिमेंटच्या जंगलात राहणारे मंत्री इथे उपस्थित. मंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे, आपण बसलात खरं म्हणजे आपला आदर आहे, सन्मान आहे, पण किमान त्या खात्याशी संबंधित एकतरी मंत्री बोलवा जरा, अधिकारी बोलवा. कोण नाही, गॅलरी खाली आहे ती बंद करून टाका. सुरेश भाऊ, सगळे जातपर्यंत आपण बसू, मंत्री गेले तरी आपण बोलत राहू. अध्यक्ष महोदया, खरं काय बोलावं आता मी? ही वांजोटी चर्चा कशी करायची सांगा ना तुम्ही. ते मंत्री होते तेही गेले. नाना भाऊ बोलतोय मला जरा
मला अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतोय की या महाराष्ट्रातल्या सरकारला खरं तर शेतकरी हा यांचा आता काही भाग ठरलेला नाही असंच आम्हाला वाटतंय. मोठ्या मेहनतीनं, कष्टानं भांडून, सस्पेंड होऊन आम्ही हे चर्चा आणली आणि याच्यामध्ये सरकारचं जे काही आता चित्र ह्या ठिकाणी दिसते आहे, त्यांचं ते लॉबी पण ते आपल्याला अदृश्य लॉबी आहे, पण तिथेही अधिकारी नाही, काय ती अदृश्य झाली. हे अशी वांजोटी चर्चा करून काय करायचं आहे इथं? काय करायचं आहे?
ना ना, पटो हे होते, राठोड साहेब होते, ते गेले, 10 मिनिटात येणारे सांगून गेले.
नाही नाही, कोण पण आहे, मला इमारतीचे शहरातल्या, मुंबई शहरातले इमारतीचे जंगलातले, इमारतीच्या जंगलातले मंत्री बसलेले आहेत. अहो सुधीर भाऊ, तुम्हाला तरी हे आवडतं का?
नाही, राठोड साहेब येऊन राहिले, 5 मिनिटात सांगून गेले.
परवा सन्माननीय तालुका अध्यक्ष असताना अतिशय स्पष्टपणे सूचना झाल्या आहेत की कमीत कमी मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री महोदय कदाचित कॅबिनेटच्या व्यस्ततेत असतात, पण कमीत कमी जे अधिकारी त्या विभागाचे आहे, कृषी विभागाचे सचिव असतील किंवा जलसंधारणाचे सचिव असतील किंवा जे विषय त्या चर्चेमध्ये उपस्थित झाले आहेत त्या सचिवांनी तर राहावं.
हे सूचना मॅडम,
कोणीच अध्यक्ष महाराज राहणार नाही तर मग या चर्चेला जी गंभीरता पाहिजे, म्हणजे मी तर मंत्री महोदयांना धन्यवाद देईल की त्यांचा काही संबंध नसताना मंत्री महोदय बसले तरी आहेत, यांच्यापासून इतरांनी आदर्श घेतला पाहिजे. यांचे पासपोर्ट फोटो काढून त्यांच्या खिशात ठेवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही आहे, अधिकारी तर असले पाहिजे.
भास्करराव जाधव साहेब बोलले, नंतर वडेट्टीवार साहेब बोलतायत. ते दोन्हीही तसं पाहिलं तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे. आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत, जलसंधारण मंत्री आले, आता लोढा साहेब इथं आलेले आहेत.
सचिव मॅडम
लोढा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का?
बोलणार मंत्री महोदयांना बोलणार.
एक तर मंत्री कृषीचा मंत्री,
लोढा साहेब, त्यांचं म्हणणं आहे कृषी मंत्री पाहिजे.
कृषीचा किमान राज्यमंत्री, राज्यमंत्री नसेल सेक्रेटरी, सेक्रेटरी नसेल उपसचिव, मग एखादा कक्ष अधिकारी तरी आणून बसवा नाही.
नाही, चालू चालू द्या तुमचं, बोलवत आहे, येत आहेत राठोड साहेब, येत आहेत. नाही, राठोड साहेब येत आहे ना, लोढा साहेब बसलेले आहेत.
काय अहो, आम्हाला मागच्या वेळेस सभा अध्यक्ष महोदया, मी पाठीमागच्या वेळेस वरच्या सभागृहात होतो. मला वाटलं आमच्या वरच्या सभागृहाची अवमानना झालेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त डिग्रेशन ह्या सभागृहाचं व्हायला.
नाही, अधिकारी बसलेले आहे कक्षामध्ये.
अध्यक्ष महोदय, सर्वांना माहिती आहे कॅबिनेट होती.
लोढा
एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही सर्व सांगितलं, कॅबिनेट होती, सर्वजण कॅबिनेटमध्ये होते. कॅबिनेट संपलं, लगेच आम्ही इथे आले. एक, दोन, मुंबईच्या आमदार होणं, मुंबईच्या मंत्री होणं काही गुन्हा आहेत का? हे तुम्ही एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे तुम्ही जे वारंवार सांगता ते भवन कन्स्ट्रक्शन, हे काय स्वतःच्या बिझनेस स्वतःच्या नावावर करणं काय गुन्हा आहे का? मी बिझनेसमध्ये नाही आहे. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही असं आहे, तुम्ही बोला, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून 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 एक एक मिनिट, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून कोणाने ते असला पाहिजे हा मी पण सहमत आहे. तरी पण तुम्ही ते मुंबई व्यवसाय यावर राहू द्या, तुमच्या ते विषय तुम्ही मांडा. माझी रिक्वेस्ट आहे,
सन्मान्य मंगलप्रभात लोढाजी, मला वाटत नाही आपण काय ऐकलं मला माहीत नाही, पण आपल्या बिझनेसबद्दल कोणी उल्लेख केलेला नाही, अजिबात नाही. नाही ना, कोण म्हणाल? गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. त्यांनी असं म्हणाले की कोणतरी शेतीविषयक असला पाहिजे. अध्यक्ष महोदया, मी ते हा अध्यक्ष महोदया, हे जे सुधीर भाऊनी, येस, सुधीर भाऊनी, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, परवांच्या दिवशी दुर्दैवानं तुम्ही BScला नव्हतात. तुम्ही BScला त्या दिवशी पाहिजे होतात, तुम्ही असतात ना त्या दिवशी हे अनेक विषय मी मांडले आणि तिथे असणाऱ्या सगळ्याच लोकांनी त्याचं समर्थन केलं. सगळ्यात काय एक प्रथा काय पडून गेले की चर्चा सुरू झाली की एक कॅबिनेट मंत्री असला की सभागृह बंद करता येत नाही, म्हणून एकानंच कोणीतरी बसायचं, बाकीच्यांनी बसायचं नाही. कंपल्सरी सिटिंग असतं की नाही मला सांगा तुम्ही? असतं. आणि म्हणून हे काय चाललंय, कृषीवर चर्चा चालली, कृषी मंत्री नाही, फलोत्पादन मंत्री असायला पाहिजे का नाही? असायला पाहिजे. जलसंधारण मंत्री असायला पाहिजे, तसा विचार केला तर इरिगेशन मिनिस्टर असला पाहिजे, असे संबंधित असले पाहिजेत. लोढा साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण ही चुकीची प्रथा आहे, हे चुकीचं पडतंय, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. येस.
नाही नाही अध्यक्ष महोदय, मी एवढंच म्हटलं की तुम्ही मातीतल्या तिथे नाही तर जंगलातले, सिमेंटच्या जंगलात, एवढंच माझा उल्लेख होता. मी व्यवसायासाठी अजिबात नाही, अजिबात. हो, तुमची तारीफच केली आम्ही, तुम्ही तारीफच केली आम्ही, <laughs> तुम्हाला तुमचं अभिनंदन केलं आम्ही. नाही, कोणाला बोलवताय आता? काय बोलवायचं?
येत आहेत, येत आहेत ना राठोड साहेब, येत आहे, बोलवलं आहे, पाठवलं.
हा, अरे राज्यमंत्री तरी किमान. हा आमचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, सचिव तरी बोलवा.
आपण ऑलरेडी मेसेज दिला, 10 मिनिटामध्ये सर्व येतील. तुम्ही माझ्या रिक्वेस्ट नाही नाही नाही, नको नको, ते सभागृह आम्ही तहकूब करू शकत नाही.
10 मिनिटात येत आहे. वडेट्टीवार साहेब, तुमचं चालू द्या, येतात 10 मिनिटात, निरोप दिलेला आहे, चालू करा ना. आहेत ना लोढा साहेब?
सभागृह आम्ही तुम्ही तहकूब करू शकत नाही. आम्ही बसलेला आहे इथे, मंत्री प्रतिनिधी बसलेला आहे, त्या ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्या सन्मानासाठी ते कृषी मंत्री किंवा राज्यमंत्री येत आहे, 10 मिनिटात येत आहे तिथे. तोपर्यंत सुरू करा, माझी रिक्वेस्ट आहे प्लीज.
हो, आम्ही विरोधी पक्षनेता राहिलोय महाराष्ट्रामध्ये. मी पण, तुम्ही 7 वेळा, मी पण 6 वेळा झालं. तुम्हाला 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 सांगतो मंत्री महोदय, असं कधीच झालं नाही. तुम्ही इतिहास काढा, किमान कॅबिनेट नाही तर राज्यमंत्री झाला ना, संपले नाही कॅबिनेट. तुम्ही आलात ना, तुम्ही आलात तसे ते मंत्री यायला पाहिजेत. आता मला कृषी विभागाने काढलेल्या GR वर बोलायचं आहे. कोण नोंद घेईल? काय नोट घेताय तुम्ही? काय GRची नोट घेणार? हो, इतकं असं नाही होत. तुम्हाला जरा समजून घ्या. आम्ही काही तुम्हाला जाणून बुजून असं बोलत नाही की आम्हाला कोणाला तुम्हाला काही हे करायचं नाही आहे, डिवचायचं. असं कसं चालेल? एक सचिव नाही, उपसचिव तरी नाही त्या GRची नोंद करून घ्यायला. आणि मागच्या वेळेस एवढा आता असं आम्ही बोलायचं म्हणजे कोणा दिवाळीकडे पाहून बोलायचं काय या सभागृहाच्या?
अधिकारी वर्ग आहे ना वर लिहून राहिला, अधिकारी वर्ग आहेत.
10 मिनिटं सभागृहात तहकूब करा. नाही, हे ताई आपल्या अध्यक्ष महोदय बरोबर नाही.
बोलवलं आहे, 10 मिनिटात येत ना, 10 मिनिटात येत आहेत.
मला अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय म्हणाले त्या ठिकाणी की कॅबिनेट चाललेली आहे. काय या महाराष्ट्राच्या विधानसभेपेक्षा कॅबिनेट मोठी आहे की आपलं सदन मोठं आहे? मला त्याचं उत्तर देता का आपण? देता का उत्तर? मंत्री महोदय मगापासून सांगता कॅबिनेट चालले आहे, कॅबिनेट चाललेली आहे. शेतकरी दुर्लक्षित आहे या सरकारसाठी, हे सांगा. ते तुमचे मंत्री अपमान करतात, तुमचे आमदार अपमान करतात आणि आता सरकार अपमान करायला निघाला.
सर्वजण ज्येष्ठ आहे, ते तुमचा सन्मान आहे, मान आहे.
अहो कोणा
ते 10 मिनिटाचे आता असा आपण करू. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट पटोले साहेब, आपण असा करू शकता, ते येतात त्यापर्यंत त्यांना थांबावं, नंतर कोणाला बोलू ते 10 मिनिटात येतील, नाही तर ते सुरू करा मॅडम. आता आपण सभा तहकूब करू शकत नाही, सभा आपण तहकूब करू शकत नाही, आपण सुरू करावा प्लीज.
सचिव काय करायचं? बोलव, पाठवलं ना. हे वडेट्टीवार साहेब चालू करा. नाही 10 आहेत ना मंत्री महोदय बसलेले आहेत ना, मंत्री महोदय बसलेले आहेत, आम्ही चालू द्या, आम्ही ऐकत आहे ना.
हा, मी 15 मिनिटामध्ये पोहोचलो, 15 मिनिटात. मी टॉपिक सांगू नका हो तुम्ही, आमचा ना इथे सचिव मंत्री पाहिजेत. अरे हे काय पद्धत आहे का हे बोलायची?
पाहिजे की मंत्री पाहिजे?
तुम्हाला मंत्री पाहिजे की आमदार पाहिजे? हे काय अरे एक सचिव पण नाही, उपसचिव नाही,
एक मिनिट, एक मिनिट, रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये. सन्मान्य माझे मित्र योगेश सागरजी म्हणाले की भास्करराव भाषण केले तेव्हा उबाठाचा एकही आमदार नव्हता. सांगायची गरज नव्हती, परंतु चुकीचं माहिती येऊ नये म्हणून सांगतो. आपले सदनाचे ज्येष्ठ सदस्य आमचे प्रतोद सुनील प्रभू यांचे वडील स्वर्गवासी झाले आणि त्यामुळं ते अचानकपणे सगळे गेलेत. एवढाच त्यातला फक्त खुलासा, बाकी खुलासा करायचा काय कारण
कृषी आहे का? गृह आहे, गृह. हो हो बोले आले.
गुर ग्रह नाही गुर.
चालू करा.
10 मिनिट सभागृह स्थगित करा,
नाही, तुम्ही चालू करा.
10 मिनिट सभागृह स्थगित करा.
आहे ना मंत्री महोदय आहे ना,
अहो असं अनेक वेळा सभागृहात पहिल्यांदा नवीन प्रथा त्या ठिकाणी तुमच्या हातून त्या पवित्र अशा सभागृहामध्ये तुमच्या हातून कुठलीही चूक अशी रेकॉर्डवर येता कामा नये की शेतकऱ्याप्रती तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही हे कामकाज रेटून नेण्याचं काम करू नका.
विजय भाऊ मंत्री महोदय आहेत ना,
असं काही चुकीचा पायंडा पडेल आणि तुमचं नाव कृषी शेतकरी शेतीप्रधान देश राज्यामध्ये काही नाव घेतलं जावं अशी आमची अपेक्षा नाही.
विजय भाऊ मंत्री महोदय आहेत ना, हाऊसमध्ये आहेत ना मंत्री महोदय.
तुम्ही तिथे बसून 10 मिनिट सभागृह तहकूब करा, मंत्र्यांना बोलवा, सचिवांना बोलवा, आपण सुरू करू.
चालू करा विजय भाऊ, विजय भाऊ चालू करा,
नाही असं होतं का हो काहीतरी? असं काय करताय तुम्ही मित्रा? हो शिवतारे साहेब, असं नका करू. हरीश भाऊ थांब ना जरा. चला,
चालू करा विजय भाऊ. येतात आहे 10 मिनिटात निरोप पाठवला आहे या.
नाही मी निषेध तुमच्या या सभागृहामध्ये कृषी मंत्री, राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही, एकही अधिकारी नाही. हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे. सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा,
सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत, सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत.
म्हणजे सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला. बोला तरी रेकॉर्डवर आणा. देशमुखजी रेकॉर्डवर आणा बोलून, हे रेकॉर्डवर आणा ऑफिशियल, बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून, म्हणजे चांगला मेसेज जाईल. अध्यक्ष महोदया,
जरा विजय भाऊ, चर्चा चालू करत, चर्चा चालू केल्या यासाठी आहे ना, दोन दोन तीन तीन मंत्री आले.
थोडेही आता असं म्हणू आम्ही की लाज लज्जा, भास्करराव, लाज लज्जा शरम बिरम काय सगळं गुंडाळून ठेवलं आहे, इतकं बेशरम तिथं हे झालेलं आहे. आणि त्यामुळं मला या संदर्भात काय तुम्ही बोलवणार आहात
नाही, आपण सुरू करा ना, आपण बोलताय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मगाशी आपण सांगितलं की लगेच चालू करायला पाहिजे. सभागृहाचा विना म्हणजे वेळ घालू नका. आपण बोला, बोला आपण साहेब.
कोणापाशी?
मी आहे ना अध्यक्ष म्हणून बसलोय ना मी, आपण माझ्याकडे बघून बोला.
पण असं करा, बाकीच्यांना जाऊ द्या, आपण दोघेच बोलू.
चालतंय, मला काय अडचण नाही, आपण बोला साहेब, बोला बोला.
त्यांनाही जाऊ देत. अध्यक्ष महोदय, मी
आपण बसून घ्या, आपले सिनियर सदस्य बोलतायत, आपण बसून घ्या साहेब. बोला आपण, आपण बोला, आपण बोला साहेब, बोला आपण
शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणताना शेतकरी मंत्री नाही आहे, कृषी मंत्री कुठे आहे?
साहेब, आपण बोला साहेब, आपण बोला.
अध्यक्ष महोदय,
लोढांना काय करणार ते?
याला खरं म्हणजे इतके वर्ष झाले आम्ही सभागृहात पाहतोय, सुधीरभाऊ सारखे ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी बसलेत, किमान त्या खात्याचा मंत्री नसेल तर ते त्यावेळेस 5 मिनिटासाठी 10 मिनिटासाठी सभागृहात तहकूब झालेला आहे. आणि ठीक आहे, तुमची आता मी शब्द कोणता वापरावा, ही दादागिरी, ही हुकुमशाही पद्धत, सभागृहावर कामकाज अशी पद्धत कधीच नव्हती. आणि याला तर पुन्हा दुसरा नवीन शब्द असा आहे की बेमुरवतखोरपणा जो आहे तो इथे दिसतो आहे. बेजबाबदारपणापेक्षा बेमुरवतखोरपणा. इतकं शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न सुरू असताना तिकडचे सदस्य बोलतील सन्माननीय, इकडचे बोलतील, त्या खात्याचा मंत्री नाही, जवळपास त्या संबंधित पणन नाही, जलसंधारण नाही, जलसंपदा नाही, कृषी नाही, म्हणजे जे विषय विरोधकांच्या प्रस्तावात आहेत त्यातील एकही खात्याचा मंत्री असू नये. आणि फक्त झालं ते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी चर्चेला सुरू झाली, बरीच चर्चा पुढे गेली होती. खरं तर अनेक घोषणा, लोकप्रिय घोषणा केल्या गेल्या या ठिकाणी. नाही, आता मी सुधीर भाऊंची नक्कल बिक्कल मी काही करू शकत नाही, अजिबात नाही. आणि मला नाना तुम्ही
नक्कल करायला भाग पाडू
भाग पाळू नका. अध्यक्ष महोदय, शक्तीपीठ महामार्गावर खूप चर्चा या ठिकाणी झाली. खरं तर शेतकऱ्यांचा विषय होता, ते अंगणवाडी आणली, पोलीस पाटीलही आणलाय, परत खोटंही आणलं, सगळं असत्य काही गोष्टी आणल्या, खोटं नाही सॉरी हा, असत्य. काय पोलीस पाटलांचं नेमणुका किंवा आरक्षण आता कधी झालं? पोलीस पाटलांच्या पदाचं आरक्षण कोणी केलं तेही बोलून गेले. आटपाटी आडकाठी, कोतवालांचं आरक्षण, अनेक आशा वर्करचं आरक्षण, हे सर्व स्वस्त धान्य दुकानदारापासून ते आरक्षण त्या त्या समाजातील घटकातील लोकांना मिळावं, महिलांना मिळावं, पुरुषांना मिळावं, कॅटेगरीच्या लोकांना मिळावं म्हणून आम्हीच केलेत कायदे. आरक्षण महिलांना 50% आम्हीच आणून दिलं, 33% झाले, पूर्वी केलं 50% आम्ही केलं, काय संबंध यांचा? पण तेही नंतर शक्तीपीठ आलं ना, समृद्धी नदी वाहत होती समृद्धीवरून, 2 वर्षामध्ये त्या समृद्धीमध्ये 500 कोटी रुपये गोळा होऊ शकले नाही, 56,000 कोटी रुपये खर्च झाले. 56,000 कोटी, 56 इंचाची छाती, 56,000 कोटी खर्च, आणि रस्त्यामध्ये वाहते नदी. ही आहे का समृद्धी? ही तर नाही समृद्धी, ही आहे नदी. हा आहे महामार्ग नाही, तो झाला जलमार्ग,
वा रे कवी वा.
तो जलमार्ग झाला. आणि एक कार्टून तर खूप सुंदर काढलं त्याच्यात, तुम्हाला सांगतो, ते उडी टाकणार सगळ्यांनीच पाहिलं. <laughs> हे सरकारचे तीनही प्रमुख रस्त्याने जाताना गाडी थांबवलेत, नदी वाहत आहे म्हणून उडी टाकलेत आणि पोहत पोहत निघाले.
मी होतो म्हणून बाहेर काढले.
ती आहे समृद्धी. भास्कररावांनी हात धरला म्हणून बाहेर काढला. वा. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की समृद्धी महामार्ग झाला, शक्तीपीठ आहे, आम्ही आम्ही आमच्यावर आरोप आणला, विरोधक विरोध करताय. अरे आम्ही कशाला विरोध करू? शेतकरी विरोध करताय, त्या भागातल्या सुपीक जमिनी जाऊ नयेत ही त्यामागची भूमिका आहे. तर आम्ही कशाला विरोध करू? आम्ही जनते, विरोधकांचं काम काय? जर जनतेचा आवाज हा सत्ताधारी कधीच होऊ शकत नाही, कुणाची सत्ता असू दे, जनतेचा आवाज हा विरोधीच पक्ष होऊ शकतो. आणि त्या लोकांनी आमच्याकडे या महामार्गाला विरोध म्हणून जर आम्हाला सांगितलं आणि विरोध दर्शवला आणि ती भूमिका जर मांडली तर दोष काय? या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, मूळ प्रश्न असा येतो, मी सांगितलं आता की एकूणच शेतीच्या सगळ्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल. स्वामीनाथन आयोगाचा उल्लेख मी केला, त्यातील काही शिफारशी झाल्या सुरू. पुन्हा जर त्या ठिकाणी असलेल्या काही परंपरा आपल्या पारंपरिक शेतीच्या संदर्भात सुधारणा त्या जर आणल्या तर नक्की त्याचा उपयोग या सगळी होईल. अध्यक्ष महोदय, धान उत्पादक शेतकऱ्यांना जबरदस्तीनं सोलर पंप लावून देण्याचं काम चाललेलं आहे. विदर्भातील भात उत्पादक शेतकऱ्यांचा सक्त विरोध आहे. सोलरवर भात होऊ शकत नाही, सोलरवर धानाचं पीक होऊ शकत नाही. कारण सागर साहेब, धानाला पाणी, भाताला भरपूर पाणी लागतं आणि सोलरवर 3 हॉर्स पॉवरच्या वरचा पंप चालत नाही. सोलरवर 1.5 एकरच्या वर शेती करू शकत नाही.
हरकतीचा मुद्दा आहे.
अध्यक्ष महाराज, आमचे विजूभाऊ भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की सौर ऊर्जेवर 3चा पंपच्यावर चालत नाही. मी एक शेतकरी आहे, मापाशी व्हिडिओ आहे आणि आताच मी तो व्हिडिओ पाहून राहिलो होतो. माझ्या शेतातनी मी 5